हाय नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर सकाळपासून काही एक पण व्हिडिओ टाकला नाही, तर म्हटलं चला एक व्हिडिओ बनवते. आणि आज लवकर घरी आलेले आहे मी, कामावर लवकर सुट्टी भेटली, तर म्हटलं चला व्हिडिओ टाकावा. आणि येताना थोडासा भाजीपाला घेऊन आले, बाजार घेऊन आले. तर म्हटलं चला थोडासा आराम पण होईल आणि घरातलं काम पण म्हणजे लवकर करून घेता येईल. आणि तर काय काय आणलं आहे भाजी मी तुम्हाला दाखवते. आणि येताना मच्छी पण घेऊन आलेली आहे, तर चला तुम्हाला दाखवते कोणती मच्छी आणली आणि आज मच्छी बनवायची, मच्छी फ्राय बनवायची. रेसिपीचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच येणार आहे, नक्कीच मी दाखवणार आहे. चला काय काय भाजी आणलेली आहे ती मी दाखवते तुम्हाला. हे टोमॅटो आणलेत अर्धा किलो, ही भेंडी आणलेली आहे अर्धा किलो, आणि कढीपत्ता आणला, आणि ही कोथिंबीर आणलेली आहे दहा रुपयाची. आता कोथिंबीर स्वस्त झाली, आणि दहा रुपयाला एवढी अशी मो एवढी मोठी कोथिंबीर आणलेली आहे. आणि याच्यात कारले आणलेले आहे पाव किलो, कारले आणले. आणि याच्यात वांगी आणले पाव किलो, मस्त अशी छान काट्याची वांगी आहे, छान अशी. आणि इकडं गाजर आणलेले पाव किलो आणि काकडी पाव किलो आणलेली. याच्यामध्ये आणलेली मच्छी, तर याच्यामध्ये आणलेली मच्छी तुम्हाला दाखवते. ह्याच्यामध्ये पण मच्छीची कढाईमध्ये चला तुम्हाला दाखवते. ही पण सोडवते. हे हे आणलेले आहेत बोंबील, ओले बोंबील आणलेले आहेत.
तर हे बघा, हे आणलेले आहेत बांगडा मच्छी आणि ताजे एकदम फ्रेश होते, तर घेऊन आले मी हे बांगडा मच्छी फ्राय करायला. आणि याची रेसिपी तुम्हाला दाखवणारच आहे मी. तर हे बघा छान असे. आणि हे आणलेले आहे बोंबील, ओले बोंबील आणलेले आहेत हे. तर हे साफ वगैरे करून आणलेले आहेत तिथूनच. तर आता मस्तपैकी आपण मच्छी फ्राय बनवूया, रेसिपी दाखवते तुम्हाला. आणि हे बांगडा मच्छी हे पण फ्राय करायचे. चला बाजार वगैरे आता भरून ठेवते. आणि वांगे, काटेचे वांगे आहेत भर छान असे. हे बघा गावरान वांगे आहेत. तर उद्या आपण काळ्या मसाल्यात वांग्याचं कालवण करूया. आणि मच्छी वगैरे म्हणजे एकदम अशी फ्रेश अशी ताजी मच्छी होती, तर घेऊन आले मी. तर म्हटलं चला आता खूप दिवस झाले मच्छी आणलीच नव्हती, तर म्हटलं चला आज संडे, आज मच्छी फ्राय मस्त रेसिपी बनवूया. तर चला आज मग संडे, तुमच्याकडे काय काय, कोणी च मटण आणलं असेल, कोणी चिकन आणलं असेल, आणि मी आणली मच्छी. तर आणि भाजीपाला आता म्हणजे पाऊस पडत असल्यामुळं सगळं ओला झालेला आहे हे. तर आता हे टोमॅटो वगैरे सगळे असे स्वच्छ धुवून पुसून याला म्हणजे चांगलं ठेवायचे आता. तर सगळ्या भाज्या ओल्या असल्यामुळं मग त्या खराब होतात आणि सध्या फ्रीज नाही आहे, त्याच्यामुळं मग भाजीपाला म्हणजे व्यवस्थित ठेवावा लागतो. तर चला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटते मी तुम्हाला आता रेसिपी बनवताना. तोपर्यंत घरातलं काम सगळं मी पटापट करून घेते. म्हटलं तर लवकर आले तर आराम करेन, पण आराम काय भेटत नाही आहे. आता जवळजवळ तीन वाजत आले. तर चला आता मी पटापट काम आवरते आणि पुढच्या व्हिडिओमध्ये भेटते तुम्हाला. चला, आणि कसा वाटला व्हिडिओ सांगा नक्की कमेंटमध्ये, आणि आवडत असेल तरी कमेंटमध्ये सांगा, आणि नसेल आवडत तरी कमेंटमध्ये सांगा. आणि कसे व्हिडिओ आवडते ते सांगा. आता रेसिपीचे व्हिडिओमध्ये तर मी तर म्हणजे रोज टाकणारच आहे, आता रोज रेसिपीचा व्हिडिओ येणारच आहे. आणि आणि सकाळचा आपला असा एक टाकणार. तर चला मग भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये.